जेव्हा आपला नवरा आपल्याला विचारतो ना की तू माझ्यासाठी काय केलंस, तेव्हा माहिती आहे वाईट तर खूप वाटतं, पण सगळ्यात मोठं म्हणजे आपल्याला आश्चर्याचा धक्का बसतो की अरे आपण पूर्ण आपलं आयुष्य घालवलंय ज्याच्यासाठी, तोच आपल्याला प्रश्न विचारतोय की तू माझ्यासाठी काय केलंस. काय उत्तर असणार आहे आपल्याकडं त्यावेळेला ह्या प्रश्नाचं? काहीही नाही. कारण ज्याच्यासाठी आपण आपले आईबाप सोडून आलेलो आहेत, ज्याच्यासाठी आपण आपल्या सगळ्या स्वप्नावर पाणी फिरवलेलं आहे, ज्याच्यासाठी आपण आपल्या सगळ्या शरीराचं वाटोळं केलेलं आहे, ज्याच्यासाठी आपण त्याच्या घरात मोलकरीण बनून राहिलोत, अरे त्याच्यासाठी आपण त्याच्या आईवडिलांनी किती जरी त्रास दिला तरी तो त्रास सहन केलेला आहे. त्याच्यासाठी आपण त्याच्या बहिणीनं त्रास दिला तरी त्याचा त्रास सहन केलेला आहे. आणि तोच आपल्याला विचारतो की तू काय केलंस माझ्यासाठी. मग अशा नवऱ्यानं आपल्या बायकोला हा प्रश्न विचारण्यापेक्षा जरा स्वतःला प्रश्न विचारणं गरजेचं असतं की मी काय केलंय माझ्या बायकोसाठी. एक वेळा विचारून बघा, एक वेळा तुम्हाला तुमच्या बायकोनं तुमच्यासाठी काय केलंय ह्याचे सगळे उत्तरं मिळतील. आणि जर तुमच्याकडे ह्याचे उत्तरं नसले तर मी देते तुम्हालाच त्याचे उत्तरं. तिनं लहानपणी आपल्या आईबापाच्या पोटी जन्म घेतला तसं लग्नाचं वय होईपर्यंत घरात साधा पाण्याचा तांब्या उचलून घेतलेला नसतो, तांब्या उचलून घेतलेला नसतो. आणि जेव्हा तुम्ही तिच्यासोबत लग्न करण्यासाठी तिच्या घरी बघायला जाताय ना तिला, तेव्हा तुम्ही तिथं सांगितलेलं असतं की अरे ही आमच्या घरची लक्ष्मी आहे, आम्ही हिला घरी आल्यानंतर मुलीप्रमाणे सांभाळू. आणि जेव्हा तुम्ही तिला लग्न करून आणताना तिला लक्ष्मी म्हणून लग्न करून आणताय आणि घरात आल्या आल्या तुम्ही तुमचे रंग बदलताय, तिला मोलकरीण म्हणून ठेवताय, तुमच्या घरातले सगळे कामं तिला करायला लावताय आणि तिनं कुठल्याही प्रकारची तक्रार नाही करता, कुठल्याही प्रकारचा विचार नाही करता ती निमूटपणे तिचे कामं पार पाडत असते. का माहिती आहे? फक्त आणि फक्त आपल्या नवऱ्यासाठी. म्हणजेच तुम्ही विचारताय ना बायकोला की तू काय केलंस माझ्यासाठी, त्या नवऱ्यासाठी. घरात थोड्या थोड्या गोष्टीवरून सासू कुरकुर करते, त्रास करते, सासरा कुरकुर करतो, त्रास करतो, ननंद कुरकुर करते, दीर कुरकुर करतो, पण ती सगळं निमूटपणे सगळेच ऐकते. कुणासाठी माहिती आहे? फक्त आणि फक्त आपल्या नवऱ्यासाठी. आणि तुम्ही काय विचारताय तिला?
की काय केलंस तू माझ्यासाठी? अरे तिनं कधी स्वतःच्या भावाचं, बहिणीचं, बापाचं, आईचं एक शब्द वाकडं बोललं तरी दिवस दिवस रडून घालवलेला असतो आणि त्या आईबापांनी तिची समजूत काढायला दिवस घालवलेला असतो. पण तुमच्या घरात मात्र तुमचा बाप, तुमची आई, तुमचा भाऊ, तुमची बहीण सगळे तिला डोळे धरून वाकडं तिकडं बोलतात, शिवीगाळ करतात. ती निमूटपणे सहन करते. का तर तुम्ही त्यांना सांगितलेलं असतंय की बाई माझी बहीण ही 4 दिवसाची पाहुणी म्हणून आपल्या घरी येते, ऐकून घे, ती काही कायमची राहणार नाही. अरे माझ्या भावाला वाकडं नको बोलू, त्यानं मला लहानपणापासून लई सांभाळलंय. हो का? तुमच्या भावानं तुम्हाला लहानपणापासून सांभाळलंय, तुमची बहीण 4 दिवसाची पाहुणी आहे म्हणून तुमच्या बायकोनं ते त्यांचं सगळेच सहन करायचं. आणि तुम्ही परत तिला काय विचारताय की तू काय केलंय माझ्यासाठी? एवढंच नाही हो, एवढंच नाही. तुम्ही जेव्हा तुमची बायको प्रेग्नेंट असते ना, प्रेग्नेंट, त्या वेळेला सुद्धा ती स्वतः जडगीर आलेली असताना तुमच्या आईची, बापाची, तुमच्या बहिणीची सगळीची सेवा करते घरात. स्वयंपाक पाण्यापासून ती धुणं भांडेपर्यंत मोल करणीसारखं राबते. एकदा तरी तुम्ही तिला म्हणलेत का, आज तू स्वयंपाक नको करू, चल आपण बाहेर जाऊ जेवायला, तुलाही कंटाळा येत असेल, 2 जीवाचे आहेत. कधी विचारलं का हो तुम्ही तिला? कधीच नाही. पण तिनं कुठल्याही प्रकारची तुमच्या बाबतीत तक्रार नाही केली की मी प्रेग्नेंट आहे, मला त्रास होतो आणि मी घरातले कामं करणार नाही म्हणून. कुठलीही तक्रार नाही करता ती निमूटपणे कामं करत राहते. कुणासाठी हो? तुमच्यासाठी. आणि तरी तुम्ही तिला विचारताय की तू काय केलंस माझ्यासाठी? जिथं जिथं तुमच्यावर मोठे मोठे संकट येतात त्या संकटात निमूटपणे ती पाठीशी उभा राहते. अरे तिचे आई वडील आजारी असले ना, आई वडील, तरी ती तुमच्या परवानगीशिवाय आपल्या बापाला भेटायला जात नाही. तुम्हाला तिनं परवानगी मागितली ना की माझे वडील आजारी आहेत, मी जाऊ का भेटायला, तुमचं उत्तर असतं तू गेल्यावर काय त्यांना नीट करून आणणार आहे का, तू गेल्यावर काय ती नीट होणार आहेत का, आपल्या घरातले कामं चालू आहेत, शेतातले कामं चालू आहेत, किंवा माझ्या आईला त्रास होतो, नको जाऊ. ही सगळं कुणासाठी ऐकते हो ही? आपल्या नवऱ्यासाठी, म्हणजेच तुमच्यासाठी. आणि तुम्ही तिला विचारताय की तू काय केलंय माझ्यासाठी आत्तापर्यंत. इतकी जरी लाज तुमच्याकडं बाकी असेल ना, इतकी जरी, इतकी जरी, तरी ह्या सगळ्या गोष्टीवर एकदा विचार करा. एवढंच नाही हो, तिनं मरणाच्या म्हणजे मृत्यूच्या दारात जाऊन तुमच्या लेकरांना जन्म देते, त्या लेकरांना तळहातातल्या फोडाप्रमाणे सांभाळते, त्यांचं हागलेलं मुतलेलं त्यांना खायला प्यायला सगळं तिनं करून घालते. नाव मात्र त्या लेकरांच्या मागं तुमचं लागतं. त्या लेकरांच्या आयुष्याविषयी कुठले निर्णय घ्यायचे म्हणलं तर तुम्ही घेताय. कसलीही तक्रार नसते तिला, कसलीही. आणि तरी पण तुम्ही तिला विचारताय की तू काय केलंस माझ्यासाठी. आश्चर्याची गोष्ट आहे. एक गोष्ट सांगू का, सगळं स्वतःचं तिनं आयुष्य बरबाद करते. अहो एवढंच नाही, कुणाच्या लग्नाला जायचं असलं तरी तुमचे बंधन असतात. तुम्हाला विचारल्याशिवाय तुमच्या बायकोनं घराच्या बाहेर पडायचं नाही. एखादी वस्तू घ्यायची म्हणलं तरी तुम्हाला विचारल्याशिवाय तिनं का हो? तिला तिच्या आईबापांनी जन्म दिला, लहानाचं मोठं केलं आणि तुम्ही तिच्याबरोबर फक्त लग्न करून आणलं, पण बाकीच्या जिम्मेदाऱ्या तुम्ही घेताय का तिच्या कुठल्या? तिने एखादी गोष्ट मागितली तर तुमची अवकात नसते तिला आणून देण्याची, तिला तिच्या माहेरवरून आणावं लागतंय. आणि तुम्ही विचारताय की तू काय केलंस माझ्यासाठी. आणि तिच्यावर मात्र तिनं जेवणे खाणे पिणेपासून, तिनं राहणे नेसणेपासून, तुम्हाला ड्रेस आवडत नाही म्हणून बायकोनं ड्रेस नाही घालायचा, तुम्हाला अशा कलरची साडी आवडत नाही म्हणून बायकोनं साडी नाही घालायची, तुम्हाला हे आवडत नाही म्हणून बायकोनं ते नाही करायचं, तुम्हाला बायको घराच्या बाहेर पडलेली आवडत नाही म्हणून तिनं घराच्या नाही बाहेर पडायचं, तुम्हाला बायकोनं नोकरी केलेली आवडत नाही म्हणून तुम्हाला बायकोनं नोकरी नाही करायची, एखाद्या परपुरुषाला बायको बोललेली आवडत नाही म्हणून, अरे नातं बहीण भावाचं सुद्धा असू शकतं, पण बाहेरच्या लोकांना बोललेली बायको आवडत नाही म्हणून नाही बोलायचं. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा तिनं त्याग करते. अरे तिच्या कधी कधी तिच्या माहेरच्या लोकांना बोललेलं सुद्धा तुम्हाला आवडत नाही आणि तुम्ही तिथं सुद्धा बंधनं घालताय. तिच्या माहेरी जायचं म्हणलं तरी तुम्ही तिथं बंधनं घालताय की नाही जायचं. ह्या सगळ्या गोष्टी तिनं त्यागते. तुम्ही जायचं नाही म्हणले जात नाहीत, तुम्हाला ड्रेस आवडत नाही म्हणलं ती ड्रेस घालत नाही, तुम्हाला तिचे अशी केस केलेले आवडत नाहीत म्हणलं ती करत नाही. तुमच्या म्हणण्यानुसार ती सगळ्या गोष्टी करते. स्वतःच्या तिच्या सगळ्या आयुष्याचे निर्णय तुम्ही घेताय आणि ती तुम्हाला त्याला सगळ्याला संमती देते, आणि तरी तुम्ही विचारताय की तू काय करतीस माझ्यासाठी. म्हणून परत एकदा तुम्हाला सांगते, परत एकदा तुम्हाला इतकी जरी लाज बाकी असेल ना तर हीच प्रश्न जरा स्वतःला विचारा की आपल्या बायकोने खाणे पिणेपासून लेणे नेसणेपासून ते तिच्या आईवडिलांना भेटायला जायचं का नाही इथपर्यंतचे निर्णय तुम्ही घेतलेले आहेत तिचे सगळे तिच्या आयुष्यातले. पण तुम्ही स्वतः काय केलंय तुमच्या बायकोसाठी हे जरा स्वतःला प्रश्न विचारा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि माझ्या व्हिडिओचा ज्या कुणाला राग आला असेल ना तर मला ब्लॉक करून टाका, चालेल, पण मी फक्त सत्य बाजू मांडते.